दाखवा जेवण काय काय आहे.
हा बोला.
singer Vijay mukadam याच्या.
आई, आमचा गाणी कसा वाटला तुम्हाला?
कितने नाचेगी, कितने नाचेगी बसंती.
कशात? I hope मस्त असाल. तर आज आपला सॉन्ग शूट आहे, गणपती बाप्पाचा सॉन्ग आहे आणि तो आपण म्हणजे डान्स वगैरे करणार आहोत. BTS vlog होणार आहे हा. तर कसा होतो ना तो या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. सगळी रेडी झाली आणि माझी तयारी वगैरे झाली, पण नऊवारी लावायची. तर नंतर भेटू आपण डायरेक्ट मंदिरात. चला गाईज, आमची ज्वेलरी बघा, सगळ्या आता तयारी करायला.
एक कान कुठं आहे?
ही आम्ही ना ऑनलाईन मागवलेली, ती आजच आली. बघा कशी आहे सांगा कमेंट करून.
कसलं नशीब येत नाही.
नशीब आहेत ना आमचं. आता तयारी होईल नंतर बघा मग. गाईज, आजची तयारी कशी झाली ना ती सांगा कमेंट करून. निघलोय आम्ही, चपला वगैरे ठेवल्या आणि सगळे निघले बघा. आणि आजचा सॉन्ग जो आहे ना तो मस्त होणार आहे. चला पुढे बघायला भेटेल ना. Dance dance dance. आपले कोरिओग्राफर, सिंगर सर्व आलेले आहेत आणि आपल्या महिला मंडळ सर्व म्हणजे तयारी मस्त केलेली आहे. बघा कशी वाटतं सांगा कमेंट करून. आणि आम्ही आता निघलोय, म्हणजे गाडी वगैरे आली नाही अजून. गाडीमध्ये जाऊ आपण, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणार आहोत शूटसाठी. इकडं मस्ती चालली थोडी. तर चला खरंच आम्ही चाललोय आता.
फोन केला असता खली आला असता बाई.
आणि जी
कशी चेंगरून बसलून बघा.
बघा ऍडजस्टमेंट चालू आहे.
मी मस्त बसले गाईत.
हा सर्व आली. आपला आधीचा शूट पण आपण इथेच केलेला, कोप्पर गणपती मंदिरात.
ते तिचं तिने लावला ग, तुझी लावला ना.
आणि आता पण आपण इथेच आलोय. तर इकडे बघा, चला. जिया जिया पालाली, सगळी तीच आहेत, फक्त आपली ताई नवीन आहे. मागच्या वेळेस नव्हती ताई, ताई आता आली. आता थोड्याच वेळानं म्हणजे शूट सुरू होईल. नाचाल ना? हे बघा सर्व म्हणजे आता मस्त तयारी वगैरे केलेली आहे आणि जोडीदार शोधताना जरा जोडी कोण कोण येईल.
ताईने माझ्या जोडीला चोरली.
गाईज, मला ही आवडली ना म्हणून हिला घेतली मी. आता माझी काय चुकी?
बाबा खोटारडी आहे, हिला बोलतात ती आवडली आणि मला सोडून गेली.
तू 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 शोध आता दुसरा कोणतरी. ए काय जोडा काय काय आहे सांगा.
आमची जोडी.
तुमची जोडी, तुमची मीनाक्षी, ही माझी आणि माझी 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 इकडे. अजून जोड्या दाखवतो गाईज तुम्हाला. ते बघा तिथे गेल्या दोघी जणी, दोन जोड्या तिकडे आहेत. हो आता अजून म्हणजे 2-3 स्टेप झाल्यात आपल्या. हे काय सगळी पाणी बिणी प्यायला बाहेर निघली.
काय हो गाईज, रुपाली ते काय करायचं आपण सांगा हिला.
खोटी खोटी कंप्लेंट करते बघा गाईज.
मारू का हिला?
पाणी बिनी घेतील आता आणि थोड्या वेळानं परत म्हणजे हे करतील. जास्त काय दाखवायला भेटत नाही गाईज, कारण की मी पण डान्समध्ये आहे आणि मला काय दाखवायला भेटत नाही एवढा पाणी मला. ओके,
नाचलो पण नाही.
आपला गावाला आहे चेतन. आपल्याला यो सॉन्ग बघायचं असेल तर कुठले चॅनल बघायचं सांगा जरा,
singer Vijay mukadam, singer Vijay mukadam.
जोरात बोला. हा बघा नक्कीच, मस्त गणपतीमध्ये वाजवा नाचा. इकडं आमचा शूट चालला. हा प्रेक्षक वर्ग पण आहे तिथं, आपले भाऊ आहेत, दादा आहेत, ताल्या वाजवा. हा चला, ही बघ आली. आता आता किती झालं आपल्या? 2 3 3 3 स्टेप झाला. चला हा शूट झालाय, अर्धवट झालाय अजून, आणि अजून पुढं बाकी आहे. मला काय जमत नाही जास्त शूट करायला, त्याच्यामुळं दादाही भरपूर आपल्याला हेल्प केली.
व्यवस्थित चाललाय सर्व.
हा तर इकडं प्रशांत आलेला आहे, आपलं सिंगर आहेत आणि त्याही म्हणजे मस्त डान्स वगैरे दाखवलेला आहे. जमतंय का आता?
चॅनलचं नाव सांगा ना मग.
माझ्या चॅनेलचं नाव Rupali Mhaskar vlog.
प्रेम.
<laughs> तुझ्या चॅनेलचं नाव असेल तर सांग,
नंतर सांगतो.
सिक्रेट. चला आपल्याला डान्स करायचा आता. बस आता इथं बस करू आपण आणि नंतर भेटू. ही बघा शूट जे आहे ना ते अर्धवट म्हणजे यांचा वेगळा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपमध्ये ती डान्स करतील आणि इकडं आमच्या या साईडला आमचा टेक झालेला आहे, म्हणजे आम्ही एक टेक कंप्लीट केलेला आहे. तर आता आहे ना यांचा चालू आहे, तिकडं त्यांचा म्हणजे शूट चालू आहे. ग्रुप ग्रुप केलेला आहेत आपण ना. तर आम्ही त्या स्वप्नील दादा आहेत ना त्यांच्या ग्रुपमध्ये आहोत आणि आम्ही बसलोय आता.
हा, ग्रुप केलेला आहे.
जरा आमचा टेक झालेला आहे, जरा एनर्जी ड्रिंक वगैरे घेऊ आम्ही. ए दे गाईज, कसा केला बघा चिटिंग. दमलीस?
ए बरा झाला, मम्मीचा पचका केलाय.
ए थोडासा घे घे. हे बघा, हा एनर्जी घेतो, एनर्जी बघा गाईज, साधा सुद्धा पाणी नाही, एनर्जी ड्रिंक आहे, एनर्जी ड्रिंक.
हा?
अगं हे बघा
तुला पाणीच नाही, एनर्जीच नाही.
आहे ना, येईल माझ्या फुल एनर्जी आहे बघा.
ये ये फुल एनर्जी आहे
तेवढा डान्स करून ब्लॉग पण करते शूट, किती एनर्जी असेल सांग.
बा. हम्म
बघा गाईज, गाईज बघा.
ब्लॉक कराय फक्त बोलायला लागतंय ना.
मग बोलायला म्हणजे बोलून दाखव, कॅमेरा पकड, तरतर करतील बघा.
नको हात जातच नको राहते.
तिकडे चाललाय शूट. हे बघा 5 वाजलेले, अजून काय आमचा शूट कंप्लीट नाही झाला. आम्हाला वाटतं पटकन होईल, कारण आमची सगळी डान्सर होती, म्हणजे डान्स करतील असं वाटलं. पण असं आहे ना, बघितलं आता किती खोटी बोलतोय. डान्स करते तर दम लागला नसता, डान्स केला नसता, बरोबर ना?
दम दम धर, दम धर जरासा. हा, दम खा.
काही त्यांना पण समजू दे किती दम लागतंय. सॉन्ग शूट करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
आणि सॉन्ग खूप मोठा आहे.
सॉन्ग पण भरपूर मोठा आहे, म्हणजे 7 मिनिटाचा काहीतरी एक्स्ट्रा आहे अजून, एकदम छोटा नाही, मोठा आहे. त्याच्यामुळे आम्हाला जरा वेळ लागलाय. पण आता 5 वाजल्यानंतर अजून शूट काही कंप्लीट झालं नाही. अजून दोनच आमचे ते आहेत ना कडवं, तेच झालं ना अजून. पुढचं आता बघू, सगळी तयार आहेत. जरा दम लागलाय, थांबलो, जेवलो नाही. मेन म्हणजे 5 वाजला अजून जेवलो नाही. काय करायचा उपवास एक टाइम
संध्याकाळी उपवास? अरे चकल्या खाऊन उपवास कोणी धरलेला?
मग जेवणाचा उपवास, मी बोलली जेवणाचा.
बाबा.
काहीच आहे ना, आपण आता ना या नाचायला येतील, आपण पण नाचू, पण त्यासाठी ना सगळी बाहेर थोडा ब्रेक घेऊ, पाणी वगैरे पिऊ.
थोडा ब्रेक घेऊ.
आता जेवायचं तर होणार नाही लगेच, कारण जर आम्ही जर उशीर केला ना आता तर काय होईल माहिती का, अंधार होईल आणि मग परत कॅमेऱ्याला जरा क्लॅरिटी येणार नाही. त्याच्यामुळे जरा थांबलोय आणि मध्ये मध्ये व्हिडिओ शूट करत नाही, कारण की डान्स
जवळ. अरे ही पामवाला आली मीनाक्षी ताई.
जाम भुका लागल्या ना आता ना.
शूट बीट गेला.
आता हा
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
मंदिर भरपूर मस्त आहे, बघितलं असेल.
चिंतामणी मंदिर आहे.
आणि स्वयंभू चिंतामणी मंदिर आहे, गणेश मंदिर. तर आपण इथंच आहोत आता, म्हणजे शूट चालू आहे आणि 5:30 वाजलेले आहेत. तर आपण आता जेवून घेऊ आधी आणि त्याच्यानंतर चला.
जेवून घेऊ, नंतर परत शूटला.
मीनाक्षी ताईला आलेलं आहे चेखर चेखर.
मीनाक्षी ताई बघा, मीनाक्षी ताईला जेवायचं नाही का?
What do you want?
भूक लागली, जेवायला खायला पाहिजे.
What do you want? Say, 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 say.
नाही विचारत आम्हाला भूक लागली तर कोण.
मंदिराच्या बाहेर आलोय, इकडं थोडा फोटोशूट आणि रील्स वगैरे चालू आहेत. आणि आता भाकरी वगैरे खायला म्हणजे बाहेरच बसू इथं.
ताई
काय भाजी, काय
चिल्ली, पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली दाखवत बघा. अशी काय बसली गरीबासारखी, जरा असा
आम्हाला गरीबासारखीच बसवली, जाऊन दे.
तुला नाही भेटला.
आम्हाला नाही भेटला.
इकडं अन्न वाटप चालू आहे.
अन्नपूर्ण
हा चला, कोण कोण देते? अगं थोडा थोडा द्या आधी.
उभरा होईन का?
गाईज बघा तांदळाच्या भाकरी आणि पनीर चिल्ली.
आणि मस्त की पनीर चिल्ली बनवली. कोणी बनवली दादा?
मिनी भारी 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 काम आहे. जरा मस्त आपण जेवूया. ए, याला पण द्या, द्या त्याला भाकर द्या. ए आलू एक अशी नको करू ग, त्याला दे ना. गाईज हे बघा, याला पण भूक लागली, खाते. आणि आमच्या भाकरी बघू शकता, कसल्या मोठ्या भाकरी आहेत बघा.
बाय घे.
चला इकडं बघा, सगळी इकडं तिकडं गेली, आता जेवतील. आपण पण जेवून घेऊ आणि नंतर भेटू.
रुपाली.
मस्कर ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा, BTS vlog बघायला भेटेल तुम्हाला.
हा, या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हे.
दाखवा जेवण काय काय आहे.
चिल्ली
बघा कशा जेवायला बसलेत.
चिल्ली
अरे जाम भूक लागली म्हणून जेवायला बस.
ह्या पण इकडे पण बघा,
या जेवायला.
इकडे इकडे थोडा वाटप चालू आहे.
जेवलीस नाही का ग? जेवलीस नाही? अय सगळी जेवली, तू जेवली नाही? गाईज इकडे बघा शेंगदाणे खाते.
कशावर बारी आली माझी.
का जेवली नाही तू?
आता हे खाऊन हे प्यायचं.
हा आणि गप्प बसायचं नाही, गप्प नाही नाचायचं आहे अजून, अजून अर्धा आहे.
आता खपली भाकरी चिली ए नवरीची
चला इकडं सगळी बसली बघा कशी.
इथं आणली हो.
ए आजच्या या शूट बद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या शूट बद्दल सांगायचं झालं तर मज्जा फुल केली, पण रास दमलो ना मी, भरपूर भरपूर दमलो,
सांग ना. हा मग काय, खरंच फुल ना
पण सॉन्ग भारी असणार आहे.
घामाघूम झाली सगळी, जमली. आपला तर आवाज पण निघत नाही, ब्लॉगिंग वगैरे काय करायला म्हणजे व्हिडिओ शूट करायला भेटलाय नाही ना. ताई ताई अजिबात म्हणजे सॉन्ग माहिती पण नव्हता आणि गाण्याची प्रॅक्टिस पण नव्हती केली, पण एक नंबर आमचा म्हणजे गाणी झालाय. बघा तुम्ही नंतर नंतर बघा ना चॅनलवर आपल्या. हा मला पण दे ना पाणी, आमचं पाणी पिऊनच चाललाय.
तिकडं बघा, त्या साईडला आहेत सगळी. दादा ऐका ना, हो दादा ऐका जरा, आमच्या म्हणजे डान्स बद्दल काय बोलाल का?
एक नंबर. आणि तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप आभार सर्वांचे तुमचे.
आपला लवकरच सॉन्ग येणार आहे, नक्कीच जाऊन बघा.
singer Vijay mukadam या चॅनलवर, singer Vijay mukadam या चॅनलवर आपला हा सॉन्ग येणार आहे, तर नक्कीच बघा आणि आवर्जून प्रेम द्या आम्हाला.
हा बोला. हा बघा आणि भरपूर नाचा, भरपूर मजा करा. आम्ही पण हा या गणपतीमध्ये हाच गाणी वाजला पाहिजे ना, हाच गाणी वाजला पाहिजे.
आणि या गणपतीमध्ये धमाल करा, या गणपतीमध्ये या गाण्यावर नाचून फुल धमाल करा.
मस्त नाचा.
नाही नाही नाही, आराम आराम केला ना आता.
अजून काय? आराम आराम हो जाएगा.
नको नको.
नको नको, आराम नाही पाहिजे आम्हाला.
गांधीजी ने कहा था आराम हराम है, म्हणून नको बोलता.
हा नको आम्हाला आराम, कारण की आता बराच उशीर झालाय ना. तर आपण एकदम म्हणजे सॉन्ग आपला जो आहे ना तो कंप्लीट करून घेऊया, कारण नंतर परत अंधारात आहे ना शूट होणार नाही कंप्लीट. उद्यावर काहीच सोडायचं ना आपल्याला, उद्यावर काहीच सोडायचं ना, आजच्या आज फायनल.
आजच्या आज फायनल करता म्हणून आता घेता लवकर.
आम्ही आता म्हणजे डान्स केलाय, तो कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर.
आगरी डान्स आहे का?
बघाल ना गणपतीना, ऐका नाचा नाही करत ना,
हात लावून नाचणार.
तोच काम आहे आम्हाला.
आज गाणी वाजला पाहिजे. हा तुम्ही कुठून आहात करा, इथं इंटरव्ह्यू चालू आहे. लास्ट सीन राहिलाय आणि आपल्या दादाला ढोलकी वाजवासाठी बसवलेलं आहे. मग काय मस्त ढोलकी वाजवा, असा असा वाजवाल ना का आम्हाला नाचायला पाहिजे. चला बघा, हा लास्ट सीन आहे आपला. चला एवढा सीन झाला की आपला सॉन्ग जो आहे ना तो कंप्लीट होणार आहे. आमची ताई आहे ना जाम दमली आता.
खूपच दमलेली आहे.
हे बघा, अरे काहीतरी बोला. कोमजले आमची फुला जरा कोमजले ना आता.
बसंती कितनी नाचेगी, कितने नाचेगी बसंती बोलो.
रातभर नाचेगी बसंती, डरने वाली नहीं है. हाँ
आम्ही दोघी रोडपालीच्या आहे.
हाँ, गाववाले गाववाले, हा वहिनी वहिनी. चला बाबा, चला सॉन्ग कंप्लीट झालेला आहे आणि आता सर्व घरी जाणार आहेत निघून. तर येत्या गणपतीला तुम्ही हा सॉन्ग वाजवा वाजवा वाजवा
घरोघरी एकच सॉन्ग आला पाहिजे. असं मस्त सॉन्ग आहे, तुम्ही जाऊन बघा. काय ना त्यांच्या आयडीचं आहे Vijay mukadam ह्या आयडीचं नाव आहे. तिथे जाऊन सगळ्यांनी बघा आणि घरोघरी गणपती सॉन्ग वाजवा, मस्त डॅन्स करा, मस्त मज्जा करा, नाचा, धमाल उडवा.
वाजवा, धमाल उडवा. चला आता सगळी निघतील.
सगळं ब्लॉगर आहेत. Tata, bye bye. Song complete. मस्त चालली सगळी. गणपती बाप्पा मोरया. तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? हा BTS vlog होता. आवडला असेल ना तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ.
शेअर करा, कमेंट करा.
आणि या गणपतीना जरा हा गाणी वाजवा आणि नाचा. आम्ही जशी मज्जा घेतली तशी तुम्ही पण मजा घ्या. आणि चला, आवडला तर खरंच लाईक करा. आता आपला म्हणजे सॉन्ग जो आहे ना तो पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि वाजलेला आहे I think 7:30. तर आपण आता इथून निघतोय. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.